जय शिवराय, मी पांडुरंग कदम. आज आपण पाहिलं असेल, हैदराबाद गॅजेटच्या विरोधात जी काही याचिका दाखल केली होती त्याच्यावरती सुप्रीम कोर्टाने निकाल दिलाय. या निकालावरून हे लक्षात येतं की पाटलांनी ठोकलेला खुटा परफेक्ट आहे. खास करून जे लोक म्हणत होते ना पाटलाला चौथी नापास, तिसरी नापास, दहावी नापास, त्या सगळ्यांना सांगू इच्छितो की पाटलाने जो खुटा ठोकलाय तो खुटा एकदम परफेक्ट आहे. आणि त्यामुळं त्या ठिकाणी पाटील चौथी शिकलेले आहेत का पाचवी शिकलेले आहेत हे महत्वाचं नाही. तुमच्याकडे आहे ना, तुम्ही PhD holder आहे, डॉक्टरेट आहेत ना, तुमच्या त्या डिग्र्यांची पुटळी करा आणि कुठं घालायची ती आमच्या मराठा सेवकावरती सोडून द्या. आम्ही बराबर परफेक्ट कुठं घालायची तिथं घालतो. तुम्ही आता काय मेळावे घ्या, काय घ्यायचं ते घ्या, तिथं काय बोलायचं तर बोला, आणि नाहीतरी काम करा ना, तुमच्या सगळ्याच्या डिग्र्याची एक मोठी पुटळी करा आणि बारीबारीनं तुमच्याकडे चालू द्या पद्धतशीर, आम्ही सहकार्य करू त्याच्यासाठी. त्यामुळं तुम्हाला सांगू इच्छितो, आम्ही मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे होतो आहोत आणि 100% राहणार. तुम्ही 4-5 जण आला होतात, पुन्हा 5-50 जण या, कोले या, कुत्रे या, लांडगे या, वडापाव या, आम्हाला काहीच फरक पडत नाहीत. आम्ही मराठे आहेत, दादांच्या पाठीमागे या ठिकाणी 100% उभं राहू तुम्हाला. आणि ते वस्ताऱ्यावाला राहिलं पाहते, ते जरा त्याला केसाचं लय नाद आहे, त्याला उपटण्याचा लय नाद आहे, ते आणखीन आलं नाही, त्यालाही सांगू इच्छितो. आता तुले मुंबईतलं ते नाही का हेकण्या डोळ्याचं अलग अलग एलिंग के चष्मेवाली अवलाद, ती सुद्धा दादांची अवकात काढण्याचा प्रयत्न करते. तर त्या सगळ्यांना सांगू इच्छितो, तुम्ही कोले कुत्रे किती एकत्र या, पण तुमच्यासाठी एकटा वाघ बसे आणि तो वाघ म्हणजे मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील. लक्षात येते का? खुटा पक्का ठोकलेला आहे, तो खुटा तुम्हाला काय तुमच्या बापाच्या बापाला सुद्धा उपटणं होत नाही. त्यामुळं कितीही हलवण्याचा प्रयत्न करा, पाटलांचा खुटा तो फिट बसलेला आहे, तुम्ही कितीही हलवा तो निघणार नाही. तुमचे प्रयत्न चालू ठेवा, तुमच्या प्रयत्नांना आमच्या सदिच्छा. आणि पुन्हा एकदा सांगतो, दादांची अवकात काढण्याचा प्रयत्न करू नका. तुमच्या मागं 5-50 बी नाहीत, पण या महाराष्ट्रातला अखंड मराठा समाज मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे. त्यामुळे तुमची काय जळपळाट करायची तर करून घ्या. तूर्तसा थांबतो. धन्यवाद. एक मराठा लाख मराठा.